Hotel Torna unlimited bakasur थाळी. गेल्या वेळेस मला झोल दिलतास का, ह्या बारीस तुला मी दाखवितो काय घोळ असतो. bakasur थाळी 3 किलो खा आणि 4 किलो खा, ह्याचा झिंजाडाच काढतो.
इकडं पाटीभर चिकन दे बरं पलीकड. इकडं एक पाटी चिकन आणि एक बादली सूपची दी पलीकड. आणि त्यांना आत काय कर, 100 एक पीस दी माशाच्या आत. अय अण्णा अण्णा, अरे कुठं इकडं कुठं जेवायला?
जेवायला? हा.
एकदा जिरलेलं नाही काय कळलं? हा हा,
वागा, हर कुत्ते के दिन आते है, प्रत्येकाचे दिवस फिरलेले असते. तुझ्या लय गाजावाजा बघितलाय मी.
बर.
हा, दम हाय तर लाव टेबल, बघूत काय खेळ करतोस ते.
हा, अरे ही तोरणा hotel आहे अण्णा, तुझी एकदा जिरली तुला सांगतो, आता नादाला लागू नको, नाही तर तुझं पोट फुटूस तर खायला घालीन तुला.
हा ठीक आहे, चल येऊ दे.
आणि फुटलं तरी म्हणेन कमन फुटलं.
पोट फुटल वागा, गिरणीच्या जात्यावनी आताडे फिरत्यात नुसते गर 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 गर.
तुला तुला सांगतो अण्णा, परत मधून जर उठून आणि पळून गेलास तर कमन पोट फुटलं म्हणून रिटीन आणि फुटलं म्हणून रिटीन.
हा भया, हे बोलाची भातन बोलाची कडी झाली.
हा
आता लावा जिंदगीला घोडी आणि लावा तिथं ताटाची होडी.
आणि चला कापा 50 कोंबड्या, चला
चला 50 आणि फिन्नास काय कोंबड्या कापायच्या ती काप. हा
बघू ना, बघू तुझा दम. इथं नाही बसायचं बाबा, तुला बघून गिरायक जाईन पळून आमचं. चल तिकडं बाहेर, तू आमची वाट लावायच्याच माग. चल तिकडं बाहेर बस, बस तिकडं बाहेर पटांगणाला. तुला 50 कोंबड्या खायच्या लोक बघूनच पळून जातील तुला. चल तिकडं, तिकडं बस. आणि बघू ना काय हे काय आणलंय, काय माझ्या डोक्यात घालायला आणलंय कशाला?
हे सासरवाडी माझी मला हुंड्यात एवढंच भेटलेलं आहे म्हणून घेऊन येंडायलो मी.
गाळ्यात बांध ना मग,
नाही ना, गळ्यात फिळ्यात बांधित नसतंय.
गाळ्यात बांधून हिंड, सासरवाडीने दिलंय तर.
तू टेबल खुर्ची लावायचं बघ, मला बाकी सांगू नको.
ए आण रे एक टेबल आणि खुर्ची, ह्याचं बघतोच थेर आज.
हा बघूत कोण कोणाला येतंय ते, उघड डोक्याला ताण.
हा बघतो तो नाटकच बघतो आज मी. ए आण मावले, आण रे.
आयला झाक्या मारायच्या नाही तर चाकू मारायच्या नाही, ह्याच्या पाय आलाव का आम्ही? तो फक्त मुरग्यांचे
बघतोय तू किती झॅक्या मारतो ना आज, तुझं बघतो नाटक मी सगळं.
झाक्या नाही, पाण्याच्या टाकीवर जर नाही बसविलं तर माझं नाव बदलून ठेवा.
मला ना अरे जन्मायचं आहे मला पाण्याच्या टाकी बसणार.
काय ना बघू हा ना. ए आण रे, ए चिचुक्यावनी तोंडाच्या काय बघायला सांग लवकर.
बघू ना. ए आण खुर्ची, चल बघू ह्याचं थेर. ए आण लवकर चल, लय झॅक्या टाकतो काय, बघतो तुझं थेर आज, नाटकच बघतो.
बघूत काय होतंय.
ए आण, आणा 2-4 पातेले भरून चला.
बघू याचं काय आहे ते आज. तू आज तर हर बाबा, मग तुला सांगतो मी.
बाबा कमी बोल रे बाबा, जा तिथं मध्ये बघ उकड पिकड आणायचं.
आणतो दा.
डोसकं उठलंय, खाणं कमी, किरकिर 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 जास्त.
काय किरकिर तुझं कमन पोटात दुखायला लागलंय.
काय नाही रे भाऊ, जा लवकर तिकडं अद्रक लसण ती छिलायला. ए भाकरी थापा,
किती 50 शिक्का 35?
ते 35 आकडा सोड, तू निसता डल्या पुरं बघतो का आहे ते.
बर तुझ्या गळ्यातच माळ बांधितो डल्याची आज. नाही बांधली तर नावचा कार्तिक पवार नाही hotel तोरणावाला.
डल्याची
तुझ्या गळ्यात माळच बांधतो आज डल्याची मी. हा
भया जीव द्यायचे का नाही मला फायनल सांग, म्हणजे मला बाकीचं कळतंय.
बरं जाऊन दे बस.
आणा लवकर.
पैसे आहेत का?
अरे पैसे नुसतं तुला जेवढं बिल करायचं तेवढं करा जा.
नक्की
जा रे भाऊ, पोटात आग पडली उगा.
परत माफी मागायची नाही.
काय माग ना मेघ
हा चालते, लावा चला.
खाऊ घालणं कमी, लेक्चर जास्त दिलं डोस केला ताण. झाक्या हाणायच्या नाही. अरे जेव्हा पाण्याच्या टॅकीवर बसेल तेव्हा कळल काय.
तुझं बघतोच आज नाटकच ह्याच बघतो. एकदा जिरलेली अक्कल नाही होय ह्याला. अंदर बर कर चालू. पाया काय पडतोस, खायचं बघ पुढं बघून. पाया पडायला लागलास
भया ए भया, ह्या माशानं स्वतःच्या प्राणाची आहुती दिली माझ्यासाठी, त्याच्या आत्म्याला शांती लागणं नव का? कित्येक जणाचा नवरा असल, कुणी बायको असल, कुणी बहीण असल, कुणी लेकरू असल.
तू, लागला डोक्याला पुरा. आणि तू तुला चिकन पातीला भरून थांब जरा.
लेकिन एक सेकंड.
होय, आज हे आपल्याला ढिल्ल पडायच्या मागं दिसते. हा घे चल पाटी भरून खा.
खातो तुझा पोट फुगविशील माझं, जातो.
मला थांबू दे ना इथं.
नाही नाही
कमन खा.
जा रे बाबा, नजर फिजर लागल तुझी, आधी तुझी वक्ती नजर दिसायली. जा मध्ये बस, गिरायक बघ मधले भाऊ मधले.
माझी वक्ती नजर, तू वक्तायस, तूच वक्तायस. कशाला आलास काय माहिती माझ्या hotel ला.
तुझे ॲडव्हर्टाईज बघून माझा जीव
उगं वाटतं बदनामी होईल म्हणून तुला नाही म्हणत नाही र. नाही तर तू परवडतोस काय मला? जातोस पाटी पाटी खाऊन हागवतो किती तू.
बांध भरून यायचं का बघाय?
आयला, लय अन्नाला का नाठेळेस तू. ओसिक तरी लाज धर. ए
अरे मी नाटाळ आहे पण मासे काटाळ आहेत, त्याचं काय करायचंय?
लाव बळकेट तोंडाला, चल.
लावतो थांब भाऊ, तुझा मध्ये पोट फुगवायचे.
हा जातो मी, जातो. चल ना तुझं
चढीलाच पेटलंय म्हणायलो, काय करू ह्याच?
लाव पट.
हा, ओके, फ्राय घे. वड वड पाचची चल. आयला हे आज घरात लावायच्या मागे गाडी हो. खा खा बाबा खा. काय माझं राख रांगोळ करायची कर तुला कर. काय बघू तू खालीवर?
सुरुवात कुठून करू म्हणाले? भाऊ,
सुरुवात कर इकडून, खाल्ला कोण कर.
तो मध्य माझं पोट फुगल भाऊ.
जातो बुवा.
हा, जा.
काय माझं वावड आहे काय माहित तुला? खातोची खातो मलाच मध्ये जा म्हणतो परत.
लेकिन एक सेकंड.
ए ए थांब. अरे थांब थांब, इकडं कुठं चालला? हा, ही चालू केला धंदा तो आता. हा, तुला सांगतो गोडीत, तुला असा मारीन बाबा मी, परत तू जीवनात बाहेर निघायचा नाहीस घराच्या. या असल्या चोऱ्या करायला लागला काय तू चिकनच्या आणि मटनच्या?
एवढे मोठे मासे खाल्ले की बस झालं की आता घरी लिहितो लेकरा बाळाला.
हा, दे इकडे चल सोडून.
अरे राहू दे रे भाऊ.
सोड
लेग पीस रे माझा.
सोड ए, सोड सोड.